थांबा जरा. डोळ्यात पाणी. गुड मॉर्निंग गाईज, तर Rohini Gaikawad blog चॅनलच्या लाईव्हमध्ये तुमचं स्वागत आहे. कसे आहेत सगळे? मस्त मजेत असणार आहे. आणि आज चला म्हणलं खूप दिवसात ना लाईव्ह चालू करावे. काय लाईव्हवर आपलं पहिलं काय बोलणंच नाही, असं काहीच नाही. हाय, गुड मॉर्निंग तुम्हाला पण गुड मॉर्निंग. कुणीकडे दिवस उगवला? माझ्या ना डोळ्यात काहीतरी गेलंय बघा काल दुपारपासून. लय डोळा कचकच करतोय, लाल पण थोडासा झालाय. तर रात्री म्हणलं ते क काज चहा झाला का? हो, झाला की चहा. तुमचा? कुठे नाही जायचं, गावी नाही जायचं झालं की. ओके. थोडंसं कमी आलंय बघा. तर मी गेले होते दवाखान्यात गेले होते. मी काय परत व्हिडिओच घेतला नाही, म्हणजे लाईव्ह पण नाही घेतली आणि दवाखान्यात गेलेला व्हिडिओ घेतला नाही आणि ब्लॉग पण नाही घेतला तेव्हा टायमाला. बाकी काय नाही, छान चाललं एकदम.
चेहऱ्याला कमी आलंय आता. हो, कमी आलंय. गेले होते मी दवाखान्यात, तर डॉक्टरने असं सांगितलं मला की तुम्हाला उष्णता खूप भडकली, उष्णता आणि उन्हाचा त्रास झाल्यामुळं ते तसं झालेलं आहे. तर आता थोडंसं थोडंसं म्हणण्यापेक्षा खूप कमी आलं आहे, व्हायला लागलं आहे. तर डॉक्टरने ही एक टूब दिली अशी आणि ही एक दिली. त्याच्यावर दिसते का नाव? दिसत नसेल पण माझ्या लाईफला. हा का? अच्छा अच्छा. ते उष्णता भडकते अहो, उष्णता भडकते. मी काय मला ना लय त्रास होतो या उन्हाळ्यात लय अहो, खरंच लय खराब झालं चेहरा. आणि कालपासून डोळ्यात गेला काय खडा, आत्ता थोडं कमी आलं. हो, व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलंच असेल का हो? चाललंय आम्हाला दा, थांबा की जरा. हो, आता आलंय, कमी आलंय थोडं. Thank you like केल्याबद्दल. जय शिवराय. काम करू का? हो, चालेल चालेल, बाय. काम का? तर अजून पंधरा दिवसांनी बोलवलं आहे नाही का. ह्या टुपाचं नाही फरक पडल्याच्या नंतर अजून पंधरा दिवसांनी बोलवलं आहे, जाणार. का इथलं पण कमी झालेलं आहे नंतर. ओके ओके, नंतर नाही मी येणार लाईव्हला. बरं बरं, ठीक आहे. पहिल्याची लोक कोण आता कोण येत नाही जास्त लाईव्हला, आणि नंतर ना लाईव्ह टाकल्याच्या नंतर बघतात लोक, पण ज्या टायमाला लाईव्ह चालू आहे तर येत नाहीत. तर मला असं वाटतं की नाही का यायला पाहिजे. जॉबला जायचं आहे ना.
जायचे. चला म्हणलं खूप दिवस झाला आणि माझा वाढदिवस झालेला आहे, तर वाढदिवसाचा पण ब्लॉगही आलेला आहे आणि खूप सारे मी कॉमेडी रील्स वगैरे टाकलेले आहे, तर नक्की जाऊन बघा. बघितलं नसेल तर जाऊन बघा आणि त्याला लाईक पण करा. खूप छान छान मी रील्स बनवायचा प्रयत्न केला आहे, कॉमेडी हसवायचा तुम्हाला प्रयत्न केला आहे. कारण जे हिंदी वगैरे गाणे असतात त्याच्यावर जरी रील्स बनवल्या तर मला एवढा रिस्पॉन्स नाही आला आतापर्यंत. मग चला म्हणलं आपण एक कॉमेडी बनवून बघू. पार्टी कधी मग मॅडम? हो, पार्टी देऊ ना. सागर दादा गेले काय? सागर दादा गेले. पाऊस आहे का? तर पाऊस नाही आज तरी काय. परवा खूप म्हणजे खूप पाऊस झाला. काल दुपारपासून जे पाऊस होता ते रात्रभर पाऊस होता. परवा खूप पाऊस झाला का म्हणजे परवा रात्री दिवसभर. बड्डेचा व्हिडिओ आलाय बरं का, बड्डेचा व्हिडिओ बघा. खूप कसा बड्डे झाला तुम्ही सांगा कमेंट करून. माझ्यासाठी तर नेहमीसारखाच माझ्यासाठी, पण मस्त झाला आणि त्या दिवशी मी खूपच खुश असते. तुमच्या दाजींनी मला इतकं इतकं भारी गिफ्ट दिलं आहे ना, मी ते एक वर्ष काय अजून पाच सहा वर्ष तरी ते टिकावं असं. हो. अजून कोण आहे बोलत नाही? टोचतंय नेमकं. दोनशे चौदा रुपयाला टोप आहे ना. अशी नाव नसेल दिसत.
नाही नाही. ते आहे माझ्याकडं, पण मी नाही चालू करत आहे. आता थोडेसे ब्लॉक कमीच पडतात, कारण पहिले एवढा लाईव्हला आणि ब्लॉकला सपोर्ट नाही, त्यामुळे जरा ब्लॉक कमीच पडतात. आणि लाईव्हला पण घेत नाही मी जास्त करून. जास्त करून म्हणजे खूप दिवस झाले मी आलेच नाही लाईव्ह. त्यावरती खूप जण नाही. हा का? बघू आपण चालू करते मी, तशी एका दिवशी करते चालू. ओके. लवकर उठलं ना, लवकर पटपट काम होते बघा. आणि आता लवकरच मी जात असते कामाला पण. Okay, bye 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 दादा. बाकी कोण आलंय बोलत नाही आणि जाता जाता लाईक करून जावा. लाईट लाईट चालू केली तर सगळा असा प्रकाश दिसतो बघा, दारातून कसा दिसतोय तसा. ह्यांनी काय गिफ्ट घेतलंय काय नाही ते पण तुम्हाला व्हिडिओ येणार आहे. तो खूप छोटा व्हिडिओ काढणार आहे, कारण बघत नाही त्यामुळं. आणि काढणार आहे म्हणजे ते व्हिडिओ घेतलेलाच आहे मी, तीन मिनटाचा व्हिडिओ तो येईल तुम्हाला उद्या येईल, कारण आज लाईव्ह घेतली म्हणल्यावर लगेच टाकणार नाही. नेटवर्काचा लय प्रॉब्लेम होतो परत दिवसभर.
चलो, कोण आहे दुसरं? बोलत नसेल तर कट हो आपण. बाय. चला, बाय बाय. चलो, बाय बाय. असंच नवनवीन व्हिडिओला कनेक्ट राहा. आता भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.